नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण माण तालुक्यातील पांढरवाडी येथील इंदुबाई बाळकृष्ण खुस्पे यांच्याकडे आलेलो आहे. अंगणवाडी सेविका ते पर्यवेक्षक असा त्यांचा प्रवास झालेला आहे. हा प्रवास करत असताना पतीचं निधन झालं आणि त्यानंतर खरं तर त्यांच्या संसाराची कसोटी लागली, पण याही कसोटीत त्या उतरल्या आणि एक आदर्श कुटुंब त्यांनी आज समाजापुढे उभं केलेलं आहे. अनेक संकटावर त्यांनी मात केली आणि एक यशस्वी माणदेशी कन्या म्हणून आज त्यांचा उल्लेख केला जातो. आज या माणदेशी कन्येने कसा जीवनाचा प्रवास केला या संदर्भात आपण आज त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. नमस्कार, एक सांगा, तुमचं माहेर कुठलं आहे?
नमस्कार, माझं माहेर राजवडी. माझ्या वडिलाचं नाव गणपत बापू भोसले, माझ्या आईचं नाव बनुबाई गणपत भोसले, भावाचं नाव घनश्याम गणपत भोसले आणि माझं नाव माझं नाव सिंधू गणपत भोसले.
तुमचं शिक्षण किती झालं?
शिक्षण दहावी झाले.
लग्न केव्हा झालं मग?
लग्न झालं एकोणतीस पाच एक्क्याऐंशी एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी.
बर, कारभारी काय करत होता?
कारभारी मिलिटरीत होतं.
किती वर्ष त्यांनी सेवा केली?
बावीस वर्ष सर्व्हिस केली त्यांनी.
बर, एक सांगा, तुमचं शिक्षण दहावी झालेलं होतं त्या काळातलं, मग तुम्हाला एखादी नोकरी मिळाली असते की?
मिळाली असती, परंतु मोहर शिकून दिलं नाही ना. इकडे बी अडचण, तिकडे बी अडचण ना. इकडे सहा जण दीर, तिकडं सहा जण चुलतं. तिकडची अडचण काय नव्हती माहेरची, पण इकडं सारखं हे होते नाही, नोकरी करायचा असा सपोर्ट होता.
बर, एक सांगा, तुम्ही मग अंगणवाडी सेविका कसं झाला मग?
मी अंगणवाडी सेविका झाली, आमच्या माहेरी गेली ती डिलिव्हरीसाठी. तेव्हा आमच्या वडिलांना आमचे ते कुंभार गुरुजी होते, ते म्हणले अर्ज झाले इथं, म्हणले सर्व्हिस करायचं नाही म्हणल्यानंतर मी डिलिव्हरीला गेल्यानंतर म्हणलं आमचे गुरुजी म्हणले आमच्या वडिलांना की बुवा तुमच्या पोरीचा अर्ज भरा, तिला सर्व्हिस लागला अंगणवाडी सेविका म्हणून पद निघाले, ती गावची गाव गावात नोकरी आहे, सहजासहजी आपल्या भरा फॉर्म. ते शिवाजी कुंभार म्हणून शिक्षक होते, त्यांनी आमची तो फॉर्म भरला, मी त्यात सिलेक्ट झाली आणि मग इथं नोकरी करायला सुरुवात केली पांढरवाडीत.
नोकरीचा पहिला दिवस खरं तर माणसाच्या जीवनात वेगळाच असतो. तुम्हाला त्या दिवशी काय वाटलं?
आम्हाला त्यावेळेस आनंद वाटला की आपल्याला आता सर्व्हिस मिळत नाही, आज तेवढी छोटीशी सर्व्हिस असली तरी त्यातच आपलं समाधान आहे. कारण पगार एकशे पंचवीस रुपये होता तरी पण आम्ही खुश होतो, कारण आम्हाला वाटत होतं आपल्या स्वतःचं काहीतरी झालंय, दहावी शिकलेल्याचा काहीतरी फायदा झालाय.
खरं तर योगायोग म्हणावं लागेल, तुम्ही नोकरी करत होता, कारभारी तुमची नोकरी करत होता आणि एक सुखी संसार चालत होता, पण काय असं वेगळं घडलं पुढं?
असं चांगला संसार चालला असताना एकाएकीच ही दुर्दैव घटना घडली आणि त्यामुळं मालक एक्सपायर झालं.
आणि नंतर आपला प्रवास आता पुढं कसं करायचं, मुलं लहान असताना शाळा शिकवायची, हे सगळं पुढचं आहेच की चालू. मग मुलगा त्यावेळेस पाचवीत होता, मुलगी तिसरीत होती.
कारभाराच्या निधनानंतर अ, पुढे कसं संसाराचं नियोजन केलं?
आता कारभाऱ्यांचं निधन झाल्यानंतर मुलासनी आपलं शिक्षणाचं मुल शिकत आपला संसार कसा वडायचा, कारण मग शिक्षणात शिकवल्याशिवाय नोकरी पण करायची, शिक्षण घरचं बी बघायचं, सगळं बघत बघत आपलं मुलांना बी एस सी केली मुलगा, मुलगी बी एस सी केली. नंतर मुलाला नोकरी ला लागली भारत फोर्समध्ये. मुलगीचा बी व्यवसाय भरपूर आपला चांगला आहे, आता बिझनेस चालतो. दोघांची बी कटकट नाही आणि दोन्ही लग्न संघ केल्यामुळं मग प्रश्नच नाही. त्यांनी स्वतः सगळं हे करून मुलांनी केलं. त्यांच्या लग्नाबद्दल काय मला हेच नव्हतं टेन्शन. पण आपलं बाकीचं व्याप होतंच की, शेतीतलं व्याप, घरचं व्याप, घर राहायला नव्हतं, परत घर बांधलं. नंतर प्रथम पुण्यस्मरणाला नंतर आम्ही दोघांनी पण माळा घातल्या तिथं समाधीच्या समोर. आणि विठुरायाच्या कृपेनं आम्ही चांगलंच म्हणजे आमचं चाललंय आता व्यवस्थित.
खरं तर तुम्ही पर्यवेक्षक झाला, पण काय अनुभव आहे का पर्यवेक्षक होताना?
आहे की भरपूर आहेत. कारण काय लोकांनी दहावी पास आणि आमचा नियम होता की दहावी पास आणि दहा वर्ष झालेल्यालाच पर्यवेक्षिका पद मिळेल म्हणून. नंतर आम्ही सगळ्यांनी परीक्षा दिल्या. खटाव तालुका, माण तालुक्यातल्या सग सर्व सेविका होत्या. कारण त्यात बी काय झालं, त्यातनं परीक्षा पास झालो, दोन वर्ष आम्ही त्याची वाट बघितली. कारण आता कॉलेज पास झाले म्हणल्या कोणी बी बिनधास्तच राहतं. आणि काय काय नाही झालं, कोणाचा अनुभव, शिक्षण जास्त, हे त्यांचंच कॉल दिलं आणि आम्ही आपलं गप बसलो. नंतर आम्ही दोन वर्षानं तीन वर्ष झाली कोर्ट मॅटर केलं. कोर्ट कोर्ट मॅटरमध्ये आम्हाला ही सल्ला मिळाला की ह्यांची दहा वर्ष दहा वर्ष पूर्ण दहावी पास आहे त्या, ह्यांनाच अगोदर प्रमोशन दिलं पाहिजे, नंतर बाकीच्यांना दिलं पाहिजे होतं. असं करून आम्ही लढलो. तीन वर्षानंतर आम्ही सुपरवायझर झालो.
सुपरवायझर म्हणून अ, नोकरी कुठं कुठं केली तुम्ही?
सुपरवायझर म्हणून कोरेगावला पहिली एक एक दोन हजार तीनला पहिली सर्व्हिस, दहा वर्ष रहिमतपूर बीट कोरेगावला केले. येऊन जाऊन म्हणजे अपडाऊनच करत होतो इथनं जाऊन, कारण मुलं लहान असल्यामुळं काय घर सोडता येत नव्हतं आम्हाला. शिक्षण बीम पुढं कुठं ठेवायचे कुठं काय असं झालं होतं, त्यामुळे इथनं मी अपडाऊन करत होती.
त्यानंतर
नंतर दहिवडीला नऊ वर्ष सर्व्हिस केली. दहा दहा वर्षानंतर प्रमोशन म्हणजे असतं ना, जागा सोडायची. पण त्यावेळेस विधवा होते म्हणजे एका जागेवर सर्व्हिस झाली असते आमची, परंतु त्यांनी काय केलं, ती विधवाचं काय लागलंच नव्हतं रेकॉर्डला, त्याच्यामुळे आम्हाला परत दहिवडीत नऊ वर्ष सर्व्हिस करावी लागली.
रिटायर केव्हा झाला मग?
रिटायर झाले एकतीस पाच दोन हजार एकवीसला, चार वर्ष झाली.
खरं तर अ, एकत्र कुटुंबात एक वेगळाच अनुभव असतो. शेतीची कामं करायची असतात, इकडे नोकरी करायची असते आणि हे सर्व करत असताना तुम्ही कसं नियोजन केलं होतं?
आमची सकाळची शाळा असायची अंगणवाडीची, नंतर आम्हाला असं दिवसभर काय हे करायचं नसतं. मग संध्याकाळी आम्ही दुपारी आल्यानंतर संध्याकाळचा स्वयंपाक आमच्याकडे असायचा, कारण एकत्र सहा जणांचं कुटुंब असल्यामुळं आम्हाला सगळं ते करावंच लागायचं. कारण जावा बाबा म्हणताना हे करण्यापेक्षा आपलं हसत खेळत आम्ही आपलं संध्याकाळचा स्वयंपाक स्वीकारायचो, सकाळची मी नोकरीला जायची. नंतर त्यांचं आपलं म्हणलं कुठं बी असलं तरी हीच असतं की, त्याच्यापेक्षा आपलं म्हणलं मी संध्याकाळी स्वयंपाक करते, तुम्ही दिवस डबल सकाळचा करा, असं करून आपलं खेळीमेळीच्या वातावरणात आम्ही आपलं शेतीतली कामं पण तशीच करायचो. दुपारनी जायचो शेतीत आम्ही, नंतर संध्याकाळी यायचो.
खरं तर तुम्ही खडतर प्रवास पाहिलेला आहे, केलेला आहे आणि हा प्रवास बघितल्यानंतर तुम्हाला काय या म्हणजे नोकरी करणाऱ्या महिलांना किंवा कुटुंबातील लोकांना काय सांगू शकता?
कुटुंबातल्या लोकांना सांगू शकतो की आम्ही आता आम्ही नोकरी करतो म्हणजे तुमची राहिलेली उरलेली कामं आम्ही आपलं आमच्या वेळेत करू, पण म्हणजे असं कोणाला आम्ही उघडून तुघरून बोलत नव्हतो अजिबात. म्हणजे असं त्यांना वाटत होतं की म्हणजे आपल्या खेळीमेळीच्या वातावरणात आम्ही राहायचो, कारण लय बोलावं तर आपल्याला सर्व्हिस करायची आहे, त्यांच्याशी राहायचं म्हणल्यानं त्यांच्यासारखे बी बोललं पाहिजे. त्यांच्यानंतर आम्ही म्हणा असं व्हिजिटला जरी गेलो तरी तिथं मुलं बायकांना किती जरी त्यांचं चुकलं तरी आम्ही आपलं गप्पच बसायचो, कारण त्यांना समजून घ्यायची आमची पात्रता होती. आम्ही त्यांना उरदून बोललो तर ती उद्या आपलं नाव काढणार नाही की. आता आमची सगळी सर्व्हिस झाली तरी अजून आम्हाला फोन येतात, तुम्हीच मॅडम आम्हाला पाहिजे होतं, तुम्ही चांगलं होता, असं करा तसं करा. बाकीच्या मॅडमपाशी सारखं आपलं नाव निघतं. म्हणजे आपल्याला चांगलं जर करायचं असलं तर आपल्याला जन्मभर आपलं नाव जर निघायचं असलं तर आपण व्यवस्थित आणि शांत डोक्यानं चाललं पाहिजे.
खरं तर तुम्ही मगाशी मुलाखती दरम्यान सांगितलेलं आहे की कारभाऱ्यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनाला मी आणि माझ्या मुलांना माळ घातलेली आहे. खरं तर माळ घातल्यानंतर तुमच्या जीवनात तुम्हाला काही बदल जाणवला का?
जाणवला की भरपूर जाणवला, कारण तिथनं आम्ही म्हणजे असं व्यवस्थित कुठलं व्यसन, मुलाला बी कुठलं व्यसन नाही, आम्ही पण नाही. माळ घातल्यानंतर आमची विठ्ठलाची कृपाच आमच्या मागं की शांतता राहावा, सुखाचा प्रवास आमचा संसाराचा करायचा, असं तसं. नंतर मुलं बी आपले चांगल्या मार्गाने लागली, मुलगी बी चांगल्या मार्गाने लागली. आमचं असं म्हणजे सगळंकडं कुठेही कुठल्याही माणसात आपला कमीपणा नाही आणि सगळी आपल्याला आपोआप करीत राहिली. आम्ही ही विठ्ठलाचीच कृपा म्हणतो.
आधी माहेरची आठवण आहे का सांगण्यासारखी?
आहे की, कारण आमचं वडील कीर्तनकार होतं, प्रत्येक ठिकाणी कीर्तन करायला जायचं आणि न मोफत म्हणजे एक पैसाही घ्यायचं नाही, नुसता नारळ घेणार आणि माघार म्हणणार वाट खर्ची पुरतं पैसे द्या आणि माघारी या. त्यांच्यामुळेच आमचं मुलांना चांगलं वळण लागलं खरं म्हणजे. बाबाच्या सानिध्यात असल्यामुळे तो कीर्तनकार झाला आणि नाहीतर तो कीर्तनकार चुकून बी झाला नसता, कारण दुसरी संगत इकडची वाईट आहे. बाबाच कीर्तनकार असल्यामुळे प्रत्येक वेळेस आले की बाबा हे कसं ते कसं कसं करायचं कीर्तन काय करून त्यांच्या सानिध्यात राहून तो कीर्तनकार झाला.
माणदेशी कन्या अ, इंदुबाई खुस्पे यांनी आपल्या माणदेश भूषणशी बोलताना त्यांचा कसा खडतर प्रवास झाला हे सांगत विठ्ठलाची माळ गळ्यात घातल्यानंतर कसा जीवनात बदल झाला हे त्यांनी सांगितलेलं आहे. अनेक अडचणीवर त्यांनी मात करत एक यशस्वी संसार उभा केलेला आहे, एक प्रेरणादायक अ, संसार उभा केलेला आहे आणि आज एक सुखी अ, संसार आज त्यांच्या डोळ्यासमोर आहे. खरं तर हा प्रवास करत असताना त्यांनी हसत खेळत प्रवास करत नोकरी केली. आजही त्यांना नोकरीतील अ, सहकारी अ, धन्यवाद देतात असं त्यांनी माणदेश भूषणला सांगितलेलं आहे. माणदेश भूषणला त्यांनी मुलाखत दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद.